बंड हे आमच्या पक्षाच्या अस्तित्वासाठी आहे. हा फरक आहे कार्यकर्त्याला किंमत देण्याचं, संघटन संघटन बांधणीचं, संरक्षण काँग्रेस पक्ष देऊ शकते, अधिकार मिळवून देऊ शकते. मी त्यांना आव्हानही दिलं होतं की तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही भाजपच्या पक्षाचं कवच सोडून मैदानात या, मी तयार आहे. शाहू महाराजांच्यासाठी जर माझा बळी जात आहे आणि जात होता तर तुम्ही निश्चित स्वीकारेल, पण माझा बळी न जाता माझ्या पक्षाचा बळी जात होता म्हणून हा बंड आम्ही केलेला आहे.
नमस्कार, मी संदीप. सांगली लोकसभा मतदारसंघात आपण आहोत. सांगली लोकसभा मतदारसंघ महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशात हॉट टॉपिक बनलाय. आता हे हॉट टॉपिक बनायला एकच कारण आहे, ते म्हणजे विशालदादा पाटील यांचं बंड. ते आज सांगली लोकसभा मतदारसंघातून अपक्ष लढत आहेत, तर त्या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सगळ्यात पहिला प्रश्न की बंड का?
नमस्कार. बंड हे आमच्या पक्षाच्या अस्तित्वासाठी आहे आणि बंड हे वैयक्तिक बंड नसून हे पूर्ण काँग्रेस पक्षाच्या विचाराच्या लोकांचं बंड आहे.
आधी स्वाभिमानी, आता अपक्ष, कुठेतरी काँग्रेस अन्याय करते का असं वाटतंय का तुम्हाला?
हे पहा, मी सांगितलेलं आहे की पंचवीस वर्ष मी राजकारण करतोय, वेळोवेळी आपल्या अपेक्षेप्रमाणे आपल्याला मिळत गेलं नाही, पण अन्यायच होतो असं म्हणणं चुकीचं ठरेल. पण शेवटी पक्षाने आपल्याला जबाबदारी दिली आणि ती आम्ही पार पडत आलोय आणि कधी कधी वैयक्तिक स्वार्थ बाजूला ठेवला पाहिजे. हा अन्याय माझ्या एकट्यावर नसून हा अन्याय पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यावर आहे. वर्षभर राबायचं, पाच वर्ष राबायचं आणि निवडणूक आली आणि पक्षांनीच जागा सोडायची, हे लोकांना काय आवडलेलं नाहीये. आणि म्हणून ती भावना झालेली आहे की एवढी एकसंघ काँग्रेस आहे, एवढं सगळं चांगलं काम केलेलं आहे, लढा दिलेला आहे, संघर्ष केलेला आहे, रस्त्यावर उतरलेत, लोकांचे प्रश्न मांडलेत, एवढं करून जर उमेदवारीच पक्षाची घालवायचं षडयंत्र होऊ शकते तर हा सामान्य जनतेवर अन्याय आहे.
काय कसं वाटतंय वसंतदादांची काँग्रेस आणि आत्ताची काँग्रेस, काय एकदम डिफरन्स काय आहे?
दादा पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले तेव्हा माझा जन्मही झाला नव्हता, पहिल्यांदा दुसऱ्यांदा, तर जेव्हा तिसऱ्यांदा आणि चौथ्यांदा झालं तेव्हा मी अजून शाळेत जायचा होतो, तर मी खूपच लहान होतो, त्यामुळे तो काळ फक्त ऐकून माहीत आहे. पण तो काळ असा होता की काँग्रेस पक्षाचा विस्ताराचा काळ होता. वसंतदादांच्या काळात काँग्रेस एवढी बळकट होती की महाराष्ट्रात सर्वाधिक विधानसभेचे आमदार काँग्रेस पक्षाचे हे वसंतदादा अध्यक्ष असताना जवळजवळ दोनशे वीस दोनशे ऐंशी पैकी दोनशे वीस आमदार त्या निवडून आले. सगळ्यात जास्त खासदार म्हणजे अठ्ठेचाळीस पैकी चव्वेचाळीस खासदार काँग्रेस पक्षाने निवडून आले वसंतदादांच्या स अधिकारात. आणि शेवटची एक हाती सत्ता काँग्रेसची एकोणीसशे पंच्याऐंशीच्या विधानसभा निवडणुकीत वसंतदादा मुख्यमंत्री असताना ही शेवटची बहुमताची सरकार हे वसंतदादांनी पंच्याऐंशी साली स्थापन केली. त्यानंतर पुन्हा काँग्रेसला ती उंची गाठता आली नाही. पण पुढच्या निवडणुकीत नव्वदच्या निवडणुकीच्या आत वसंतदादांचं निधन झालं होतं. हा फरक आहे कार्यकर्त्याला किंमत देण्याचं, संघटन संघटन बांधणीचं. पण आम्ही शिकू, आम्ही सगळे एकत्र काम करतोय, पुन्हा काँग्रेस बळकट करू, निश्चित करू.
अ, तिकीट कापलं गेलंय याला कुठेतरी राजाराम बापू पाटील, वसंतदादा पाटील यांच्या वा- वादाची किनारे अशी चर्चा आहे राजकीय वर्तुळात. तुम्हाला काय वाटतं?
मला काय वाटतंय महत्वाचं नाहीये, जनतेला काय वाटतंय महत्वाचं आहे. आणि जुन्या गोष्टींवर का, कशासाठी, कसं ह्यात आम्ही आता वेळ घालत नाही. पक्ष बळकट करायचं असलं तर ही निवडणूक जिंकायला लागणार आणि त्याच तयारीला मी लागलेलो आहे.
पुढच्या तीस वर्षात तुम्ही स्वतःला कुठं बघता, मुंबई की दिल्ली?
मी स्वतःला तीस वर्षात कुठे बघतो पेक्षा मी पक्षाला तीस वर्षात कुठे पाहतो हे महत्वाचं आहे. मी पक्षाला एवढं बळकट झालेलं पाहतोय की ह्या पूर्ण पश्चिम महाराष्ट्रात काँग्रेस पक्ष जनसामान्य लोकांपर्यंत पोहोचलेला पक्ष असेल. प्रत्येकाला काँग्रेसवर विश्वास असला पाहिजे, प्रत्येकाला संरक्षण काँग्रेस पक्ष देऊ शकते, अधिकार मिळवून देऊ शकते, सुरक्षित ठेवू शकते असं प्रत्येकाला वाटावं असा पक्ष हा तीस वर्षात निर्माण होईल असं मला वाटतं.
काल अ, भागवत कराड इथं होते सांगलीत, आम्ही त्यांना भेटलो तर ते असे म्हटले की शिवसेनेने अन्याय केला विशालदादांवर. म्हणजे अ, का काय वाटतं तुम्हाला? एक पॉझिटिव्ह स्टेटमेंट दिलं त्यांनी.
मी खरं मी नाही ऐकलं, म्हणजे आता तुमच्याकडनंच कळते.
माझ्याकडे तो व्हिडिओ आहे, ते असे म्हटले की अ, अ, अन्याय झालाय, शिवसेनेने अन्याय केला विशालदादांवर.
हा, मी पुन्हा म्हणतो, माझ्या अन्याय नाही आहे, हा आमच्या पक्षावर आहे आणि ही भावना प्रत्येकाला जाणवते. कधी कधी जनतेतूनच आवाज येऊ लागतो आणि मग काही मोठी लोक, मोठ्या जबाबदारी असलेली लोक ते जनतेची आवाज बोलतात, त्यातला तो भाग असेल.
यावेळीची तयारी कशी आहे? लिफाफा दिल्लीत पोहोचणार काय, काय वाटतं?
हा लिफाफा दिल्लीत संदेश घेऊन पोहोचणार आहे, जनतेने ठरवलेला आहे. मी त्यांच्या आशा आणि आकांक्षाचा एक प्रतिनिधी आहे. लोकांना भाजपला पाडायचं होतं, संजय काकाला पाडायचं होतं.
आणि त्यामुळे डबल अँटी इन्कम्बन्सी आहे. त्यांना चांगला उमेदवार पाहिजे होता. मला तो ते उमेदवार पाहतात. माझी खूप लोकप्रियता आहे म्हणून नाही, पण जो बदल आहे तो बदल लोक माझ्यात पाहतात आणि हा संदेश दिल्लीला पाठवत आहेत की सांगलीचा खासदार हा दिल्लीत बसून आणि मुंबईत बसून ठरणार नाही, सांगलीचा खासदार हा सांगलीची जनताच ठरवेल.
प्रतिस्पर्ध्यांना कसं बघता? संजय काका पाटील आहेत जे दोन टर्म खासदार होते, उद्धव ठाकरे गटाने इथं Chandrahar patil यांना तिकीट गेलं, म्हणजे तीन पाटील मैदानात आहेत, कोण पाटील की राखणार?
हे पहा, वीस एकूण उमेदवार रिंगणात आहेत माझ्यासहित. लढत ही थेट लढत आहे, ही भाजप विरुद्ध काँग्रेसच्या विचार विचाराचा विशाल पाटील. इतर उमेदवार ही स्पर्धेत नाही आहेत, त्यामुळे त्यांच्यावर बोलून वेळ घालण्यात अर्थ नाही. संघटन नाही, कार्यकर्ते नाहीत, उमेदवारी असली तरी काय फायदा नाही. उमेदवार भाजपचे खूप कमकुवत आहेत. मी त्यांना आव्हानही दिलं होतं की तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही भाजपच्या पक्षाचं कवच सोडून मैदानात या, मी तयार आहे. तसं ते झालं, करू शकले नाहीत. त्यामुळे प्रतिस्पर्धी उमेदवार जरी कमजोर असले तरी त्यांच्या मागे भाजपची एक यंत्रणा काम करते, जी यंत्रणा लोकांना भूलथापा देऊन फसवून सत्ता काबीज करायचा प्रयत्न करते. वेगवेगळे कार्य करतात ज्या जेणेकरून लोकांना त्रास होईल, ईडी सीबीआयचा गैरवापर करतात. अशा वेगवेगळ्या प्रकारांनी काम करणारी भाजप त्यांच्या पाठीशी असल्यामुळे ते माझे प्रतिस्पर्धी आहेत. पण जनतेनं मला आता खूप पुढे नेलेलं आहे, त्यामुळे मला वाटत नाही निवडणूक अवघड आहे. लोकांची अपेक्षा मी त्यांच्याकडे पोचावं आणि तोच प्रचाराचा मुख्य कळीचा मुद्दा आहे.
एक दुसरा मुद्दा असा आहे की प्रकाश शेंडगेंना इथं तिकीट दिलंय, त्याच्या मागे अशी चर्चा आहे की भाजपने मतविभाजन करण्यासाठी कुठेतरी विशालदादांना फटका बसेल यासाठी त्यांना तिकीट दिलंय, असं काही आहे का?
भाजप पक्षाने सातत्यानं सांगली विधा लोकसभा मतदारसंघात वेगवेगळे प्रकल्प राबवलेले आहेत, जेणेकरून इथला भाजप विरोधी मतदान एकत्र येऊ नये. झालेला असा आहे ह्या वेळेला की माझ्या मागे पन्नास टक्क्याहून जास्त जनता ठामपणे उभी राहिलेली आहे, त्यामुळे विभाजनाचा कुठलाच फटका माझ्या उमेदवारी मिळणार नाही असं मला वाटतं. एक कुठला उमेदवार कुणी उभा केला आहे का माहीत नाही, मात्र हा प्रयत्न आहेच की वेगवेगळ्या उमेदवारांना उभे करणे, त्यांना उभं करून जाणून बुजून त्यांना चिन्ह, मला मागितलेलं चिन्ह मागणे, माझ्यापेक्षा बॅलेटिंग पेपरवर नाव वर असावं ह्यासाठी त्या तशा त्या पद्धतीचे अपक्ष उभे करणे, असे सगळे डाव भाजपने खेळलेले आहेत. ह्या वेळेला जनता खूप शानी झालेली आहे.
उद्धव ठाकरेंबाबत कुठे नाराजी आहे की की अशी चर्चा आहे की महाविकास आघाडीत कुणाला नाही विचारता त्यांनी सांगली देऊन परस्पर उमेदवारी जाहीर केली चंद्रहार पाटलांची.
मी दुसऱ्याच्या पक्षावर का बोलावं आणि का त्यांच्यावर नाराज असावं, तो त्यांचा पक्षाचा विषय आहे. मी एवढंच त्यांना सांगतो आणि प्रत्येक माध्यमामार्फत मी त्यांना ते सांगायचा प्रयत्न करतो की तुम्हाला तुमचं वजन दाखवायचं होतं ते तुम्ही दाखवलेलं आहे. तुमचं महत्त्व दाखवायचं होतं ते काँग्रेसने तुम्हाला दाखवू दिलेलं आहे. स्वतःची संघटना कमकुवत करून तुम्हाला ही जागा सोडली ह्याचं कारण तुमची गरज आज महाराष्ट्राच्या आघाडीला आहे हे आम्ही दाखवलेलं आहे. आता हा विजय समजावा आणि आता निवडणुकीतनं माघार घ्यावी, हे काही तर टिकणार नाही. आपण कारण सांगलीचं सांगताना कोल्हापूरचं सांगता, खरं म्हणजे कोल्हापूरला आपण जागा सोडलीत आणि मोठेपणा मिळवायचा प्रयत्न केला की शाहू महाराजांच्या साठी, छत्रपती शाहूंसाठी आम्ही जागा सोडली. मग जर जागा सोडली असेल तर त्याच्या बदल्यात जर दुसरी जागा तुम्ही अपेक्षा करता तर मग तुमचा मोठेपणा कुठे गेला? शाहू महाराजांच्यासाठी जर माझा बळी जात आहे आणि जात होता तर तुम्ही निश्चित स्वीकारेल, पण माझा बळी न जाता माझ्या पक्षाचा बळी जात होता म्हणून हा बंड आम्ही केलेला आहे.
विश्वजित कदम म्हणाले होते की जर पक्षाची अडचण असेल तर उमेदवारांनी समजून घ्यावं. तुमचं आधीच ठरलं होतं, तीन काय किती वर्षापासून तयारी सुरू होती काय?
डॉक्टर विश्वजित कदमांनी अत्यंत प्रामाणिक प्रयत्न केले. म्हणजे त्यांनी मला वाटत नाही ह्याच्यापूर्वी एवढं कधी शक्ती, ताकद, प्रतिष्ठापना लावलेली माझ्या उमेदवारीसाठी. आमचं आधीच ठरलं होतं, वसंतदादांच्या विचाराची सगळी लोक आणि ही राज्यभर आहेत, ही सर्व लोक विश्वजित कदमांचं नेतृत्व मानतायत, ही पण एक मोठी गोष्ट होती. आणि म्हणून त्यांनी आम्हाला सगळ्यांना सावरून घेऊन, सांभाळून घेऊन पुढे न्यायचा एक निर्धार केला होता. दुर्दैवानं हे पक्षांनी अडचण केली आणि त्यामुळे माझ्यावर जसा अन्याय आहे तो त्यांच्यावर सुद्धा आहे. एवढं पक्षासाठी त्यांनी केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांचा शब्द डावलला गेला, हा त्यांच्यावर अन्याय झाला आहे. पण ते पक्षाचे शिपाई आहेत, ते म्हणतातच प्रत्येक वेळी की रक्तात त्यांच्या काँग्रेस आहे. त्यामुळे स्वाभाविक आहे की त्यांनी महाविकास आघाडीच्या बाजूने प्रचार करतील. मात्र जनता ही पुढे गेलेली आहे, लोकांनी निवडणूक स्वतःच्या हातात घेतलेली आहे. त्यांना आम्ही एवढंच सांगू की निवडून आल्यावर तुम्हीच आमचे नेते आहे, त्यात काही बदल घडणार नाही. महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री त्यांना करायचा निर्धार आम्ही शब्द दिला आहे आणि आम्ही तो पाळणार.
लोकसभेबाबत आता तुम्ही फिरताय मतदारसंघात, कसा रिस्पॉन्स आहे सांगली लोकसभेत?
मी सांगतोय ना की कुठलेही नेते आमच्या व्यासपीठावर नाहीत, कुठलेही नेते आमच्यावर गाव पातळीवर नाहीत, पण ज्या गावात जाईल त्या गावात उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. वेळच कमी पडतोय लोकांना भेटायचा. एवढं प्रेम लोक आज आम्हाला देत आहे, पूर्णपणे आम्ही भरावून गेलेलो आहे. ह्या प्रेमातून कसं उतराय व्हावं हा एक मोठा प्रश्न आहे आणि म्हणून ही निवडणूक एक महत्त्वाचा मुद्दा आहेच, पण निवडणुकी पलीकडे जाऊन जे प्रेम मिळालं आहे ते प्रेम परत देण्यासाठी निश्चित पुढच्या पाच वर्ष नाही तर पुढच्या उर्वरित आयुष्यात आम्हाला खूप मेहनत घ्यावी लागणार.
धन्यवाद. तर हे होते विशाल पाटील. त्यांनी एकंदरीत सगळा सांगली लोकसभेचा त्यांचा प्रवास सांगितला, आता तयारी कशी आहे ते सांगितलं. सात तारखेला इथं मतदान आहे, तेव्हाच कळेल लिफाफा दिल्लीत पोहोचेल की नाही, त्यांची भूमिका कळेल.
असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सकाळला फॉलो करा, सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.